1, 2, 2 उंगली उठली. टाइम आउट घेतलेला आहे वडद संघ. मी याच्या पहिले सांगितलेलं आहे की वडद हा संघ साधारण नाही. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस आम्ही बघत होतो, तेव्हापासून प्रथम क्रमांकाचा हक्कदार आहे वडद हा संघ. याच्यानंतर राहणारा दोन्ही कर्णधाराला विनंती आहे, मास्टर मनोहर जाधव केपी आणि गजानन जाधव तिथं काटाजवळ हजर आहे, तर कृपया आपण वेट करून मंडळाचा सिक्का घ्यायचा आहे. हा, टाइम स्टार्ट, टाइम स्टार्ट. 4 नंबरचा खेळाडू पांढुर्णा या संघाचा. आपला संघ ऑलआउटला जर बसवायचा असेल तर आपल्याला टच पॉईंटची गरज आहे. बघूया काय करते. 15, 14, 13, bonus plus all out. Bonus Pandhurna, 3 गुण वडद. टाइम 4. वडद या संघाला आता टाइम आउट घेतला जाणार नाही. स्कोर बुक आहे वडद, स्कोर बुक आहे वडद 17, पांढुर्णा 13 आणि वेळ आहे शेवटचे 6 मिनिट. पांढुर्णा बोनस आहे आता का? पांढुर्णा 14, वडद 17, 17-14, वेळ 6 मिनिट. वेळ आहे शेवटचे 6 मिनिट. पांढुर्णा 14 आणि वडद 17. पाहण्यासारखा खेळ आहे शंकर भाऊ, पाहण्यासारखा खेळ आहे बरं का. हा, 1 2 3 स्टार्ट. खेळ कबड्डी. वाह, प्रो कबड्डी नियमानुसार मनोहरनगर बोरीग्याला याच्या वतीने इथं सामना चालू आहे आणि bonus on, super tackle on. आपल्या 10 कबड्डी, 9 कबड्डी, 8 कबड्डी, 7 कबड्डी, 6 कबड्डी, 5 कबड्डी, 4 कबड्डी, 3 कबड्डी. बरोबर. बघूया 3 नंबरचा खेळाडू पांढुर्णा या संघाचा वडद या संघावर चढाई करत आहे. थोडं पिछोडीवर खेळत आहे पांढुर्णा हा संघ. काही वेळाच्या पूर्वी वडद हा संघ पिछोडीवर खेळत होता, परंतु चांगली वापसी केली वडद या संघाने. पांढुर्णा या संघाला अशीच वापसी करावं लागेल आणि कोणतीही जोखीम न घेता खाली हात परत आपल्या संघात. याच्यानंतर होणारा सामना तुळशीनगर वर्सेस पेडी. पेडी रे पेडी विरुद्ध तुळशीनगर. वर 50 रुपये जेवण करतो. भाई आपण भाई पण चालतं चालतं. आपण काय साधू का नाही वाढत का काय आहे कोमा बरोबर तुम्ही वा. बघूया दोन्ही टीम थर्ड रेडवर खेळत आहे. टू डायरेक्ट हा घेतो दो डायरेक्ट. हॅलो, टू डायरेक्ट मध्ये त्याचा दावा केलेला आहे आणि लांबी टच केलेला आहे, म्हणजे भरोसा आहे. एक पॉइंट वडद आणि दो डायरेक्ट पांढुर्णा.
भाऊ 3 मिनिटं रे सामन्यासाठी.
सामना सध्या करिता शेवटचे 3 मिनिट.
3 मिनिटं.
पांढुर्णा या संघाचे गुणसंख्या आहे
19, सॉरी 14.
14.
वडद 19.
वडद या संघाचे गुणसंख्या आहे 19. म्हणजे आणि सुंदर अशी कॅच पांढुर्णा या संघाची. 15-19, 15-19, 15 पांढुर्णा, 14 वडद, सॉरी 15-19, 4 गुणांनी पिछाडीवर खेळत आहे पांढुर्णा. दावा ठेवलेला आहे, पंच आहे तिथे, पंच पंच आहे. ए कोण बोलो शंकर भाऊ, शंकर भाऊ कोण बोलो.
2 पॉइंट पांढुर्णा. जबरदस्त असा पंचाचा निर्णय. चालेल चालेल, कोणी बोलत नाही, बाहेरचे कोणी बोलत नाही. जे तुम्हाला योग्य वाटेल तोच निर्णय घ्यायचा.
शेवटचे 2 मिनिटं.
शेवटचे 2 मिनिट. पॉईंट संख्या आहे पांढुर्णा 17, वडद 19.
17, 19.
2 गुणांनी पिछवाडीवर खेळत आहे पांढुर्णा. 2 मिनिट शेवटचे. बोनस ऑफ आहे. बोनस ऑफ म्हणजे कमसे कम 6 खेळाडू ग्राउंडवर जर राहिला.
पुण्या पुण्या अनाऊन्स कर पुण्या योगी.
टाइम आउट घेतलेला आहे.
ए आडे.
1 पॉइंट वडद, रेडर आउट.
चालू चालू चालू. कॉमेडी हानो चाले तो हानो बढिया वाटत.
20 पॉइंट वडद, 17 पॉइंट पांढुर्णा.
एक मिनिट वेळ, एक मिनिट.
वाह, हा साप आव, साप आव, अरे बेटा साप आव. खेळाडू आणि पंचांनी नोंद घ्यायचं आहे की वडद विरुद्ध पांढुर्णा. वारे वा, केपी राठोड.
त्याच्यानंतर शेवटची एंट्री.
हा, शाबास रे बेटा.
शेवटची एंट्री भाऊ,
शेवटचे 1 मिनिट, शेवटचे 1 मिनिट बाकी आहे सामना संपण्याकरिता.
शेवटची एंट्री पूर्ण.
थांब रे भाऊ, गंमत बरोबर रे. वारे वा, धावा आणि 1 पॉइंट. बघूया. दादा, ही कतरा सेकंद वेळ तो मन मालूम छे. बाकी मन मत करो. वारे वा, हा थांब थांब, मग तू बरोबर. बघूया वडद आणि पांढुर्णा या दोन्ही संघामध्ये शेवटचे काही क्षण बाकी आहेत आणि सामना संपण्याकरिता ही शेवटची वेळ आणि सामना संपला म्हणजे वेळ संपली. ओके, ही शेवटची वेळ. हा, आता जरा पुढे घेतो. चला, तुळशीनगर आणि पेढी.
कोण जितो रे आघाडी कणी रे. वडद वडद.
वडद हा संघ विजय झालेला आहे.
आपण 4 वाजता.
जबरदस्त.